फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये एक मोठी बातमी येत आहे. महिला IPS अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात SIT स्थापन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. पोलीस महासंचालकांना हे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याबाबत पंकजा मुंडे यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. फलटण येथील महिला डॉक्टर संपदा मुंडे हिने आत्महत्या केली आणि त्यानंतर तिने हातावर लिहिलेल्या नोटप्रमाणे तिच्यावर बलात्कार आणि तिचा मानसिक छळसुद्धा करण्यात आला होता, दबाव टाकण्यात येत होता अशी माहिती समोर आली आणि त्यानंतर हे प्रकरण वेगळ्या मार्गाने जाऊ लागलं. त्यामुळेच सर्व राज्यामध्ये या बातमीची चर्चा सुरू झाली आणि याबाबत आता SIT मार्फत चौकशी करण्यात यावी असे आदेश खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.